उपचार सुरू होते. मात्र अखेर त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. आज दुपारी साधारणपणे एक वाजण्याच्या सुमारास त्यांनी हा अखेरचा श्वास घेतला आणि विलेपार्ले इथल्या मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार देखील पार पडण्यात आल्याची माहिती आतापर्यंत आपल्याला मिळते आहे. आपण वेगवेगळ्या अभिनेत्यांकडून जाणून घेतो आहोत त्यांच्याविषयीच्या आठवणी नेमक्या काय होत्या. यापैकीच आपण मराठी अभिनेत्यांकडून ज्यावेळेला जाणून घेतो तेव्हा आपल्याला कळतं की हा केवळ अभिनेता म्हणून मोठा माणूस नव्हता, तर धर्मेंद्र यांनी आपल्या सहकलाकारांना देखील तितकंच प्रोत्साहित केलेलं होतं. सेटवरती असणाऱ्या अत्यंत लहानातलं लहान काम करणाऱ्या माणसाला देखील त्यांनी तितकंच चांगलं वागवलं, तितकंच चांगलं माणूस म्हणून वागवलं. हाच त्यांच्यामधला एक विशेष गुण आपल्याला म्हणायला हवा. एक सिनेमा, शोलेसारखा सिनेमा ज्या वेळेला कोटीच्या कोटी उड्डाणं घेत होता, त्याच वेळेला दुसरा सिनेमा देखील तितक्याच चांगल्या पद्धतीनं करणं ही देखील तितकीच मोलाची बाब आहे. खरं तर पासष्ट वर्षाची ही कारकीर्द त्यांची राहिलेली आहे. या पासष्ट वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आधी पंजाबमधला खरं तर त्यांचा जन्म आहे आणि तिथल्या एका खेडेगावामधला त्यांचा जन्म होता, लुधियानामधल्या खेडेगावातला त्यांचा जन्म होता. त्यानंतर शिक्षण वगैरे पूर्ण करून झाल्याच्या नंतर ते पंजाबमधून मुंबईला आले. मुंबईमध्ये येऊन त्यांनी खऱ्या अर्थानं काम सुरू केलं. एकोणीसशे साठ पासून त्यांनी आपल्या सिनेमाला सुरुवात केली. या सिनेमाच्या सृष्टीमध्ये, चित्रपटांच्या सृष्टीमध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि नंतर उत्तमोत्तम चित्रपटांच्या रांगाच रांगा आपल्याला दिसतात. म्हणजे साधारणपणे जर आपल्याला एक सिनेमांची यादी काढायची झाली तर तीनशे पेक्षा अधिक सिनेमे त्यांच्या नावावरती नोंदवले गेले.
स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है.